साठी आपण दाखल झालात, काय सांगाल?
नाही, निश्चितपणे शिवसेनेचे नेते आदरणीय गुलाबरावजी पाटील साहेब आणि भारतीय जनता पक्षाचे नेते आदरणीय गिरीशभाऊ महाजन साहेब यांच्या आदेशानुसार शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाची महायुती या ठिकाणी झालेली आहे आणि त्यांच्या आदेशानुसारच आज प्रभाग क्रमांक 2 मधील आदरणीय संतोष पाटील आमचे महानगर प्रमुख त्यांचा उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. सागरदादा पाटील, सागरदादा सोनवणे आणि आमच्या दारकुंडेताई या 3 लोकांचा उमेदवारी अर्ज आज आपण दाखल केला आहे. त्याच पद्धतीने शिवसेनेचे जिल्हाप्रमुख आदरणीय विष्णूजी भंगाळे यांचा देखील उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. मला असं वाटतं की शिवसेना आणि भारतीय जनता पक्षामध्ये अतिशय जल्लोषाचं वातावरण आहे. कोणाला थांबवावं हा प्रश्न सगळ्यांसमोर आहे, पण मला खात्री आहे की दोघंही नेते आदरणीय गुलाबरावजी पाटील आणि गिरीश महाजन साहेब हे दोघंही व्यवस्थितरित्या तोडगा काढून 100% शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाची महायुतीचं सरकार या जळगाव महापालिकेवर बसेल याची मला खात्री आहे.
आप्पा, तुम्ही सांगितलं महायुतीचं म्हटलंय, महायुती झाली असं तुम्ही म्हणतायत आप्पा, पण अद्यापही अधिकृत घोषणा नाही किंवा जागा वाटप तुमचं ठरलेलं नाही, राष्ट्रवादीला सोबत घेतलेलं नाहीये.
भाजप आणि अजित पवार गटाचं काय?
नाही, मला असं वाटतं की गुलाबरावजी पाटील साहेब आणि गिरीश महाजन साहेब यांची दोघांचीही मीटिंग झालेली आहे. तो जो काही कालचा क्षण होता तुम्ही जो मीडियामध्ये दाखवला, मला वाटतं तो क्षणिक होता, तेवढ्यापुरता तो विषय असतो, परंतु शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाची युती ही नक्की झालेली आहे.
किती जागा भेटणार आहे
राष्ट्रवादीचं काय मग?
नाही, त्यांच्याशी अनिल दादांशी मला वाटतं बोलणं झालेलं आहे. माझ्या मते राष्ट्रवादी बरोबर सुद्धा, म्हणजे शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादी हे जे सरकारमध्ये असलेले तिघं पक्ष आहेत, या तिघं पक्षांची महायुती झालेली आहे असं माझं मत आहे.
आप्पा? किती जागा मिळणार आहे आपल्याला?
पण मंत्री गिरीश महाजनांनी अद्यापही बोललेलं नव्हतं की महायुती झाली, चर्चा चालू. मंत्री गिरीश महाजनांचं म्हणणं होतं काल.
नाही, ज्यावेळेस आमची पहिल्यांदा हॉटेल प्रेसिडेंटला मीटिंग झाली त्या मीटिंगमध्ये आमचा 25-50चा फॉर्म्युला ठरला होता आणि त्यामध्ये 50मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसला काही जागा देऊ अशा पद्धतीची चर्चा त्या ठिकाणी प्राथमिक झालेली होती. त्याच्यानंतर राष्ट्रवादीच्या बरोबर काय मीटिंग झाली हे मला माहीत नाही.
आपल्याला किती जागा मिळणार आहे आप्पा साहेब?
25-50चा आमचा फॉर्म्युला ठरला होता हेच मी आपल्याला सांगतोय. 2 दिवसात काय हेराफेरी झाली, काय आदलबदल झाली हे मला माहीत नाही, परंतु 25-50चा फॉर्म्युला आमचा हॉटेल प्रेसिडेंटला त्या ठिकाणी ठरला.
25 जागांवर आपण ठाम आहे, जर कमी झाला जागा तर मग
प्रश्नच नाही. 25 जागांवर ठाम म्हणण्यापेक्षा जर ठरलंच आहे तर 25 जागा आहेत,
कमी झालं
कमी झाला तर
कमी होतील कसं काय?
राष्ट्रवादीचं काय मग?
राष्ट्रवादी.
राष्ट्रवादीला 50 मधून भारतीय जनता पक्ष आता काय देतं हे मला माहीत नाही, कारण मी त्या मिटिंगला नव्हतो. मला एवढंच माहिती आहे की मी ज्या मिटिंगला होतो त्या मिटिंगमध्ये 25 जागा शिवसेनेला आणि 50 जागा भाजपला आणि तिथून उठून आम्ही राष्ट्रवादीशी चर्चा करतो अशा पद्धतीचा विषय त्या ठिकाणी झाला.
आपण ते म्हणताय भाजप 50 पेक्षा कमी जागा लढायला तयार नाही आहे, दुसरीकडे तुम्ही 25 जागांवर ठाम आहे, तर मग राष्ट्रवादीचा विषय येतोच कुठे?
आता मी तेच सांगतोय, राष्ट्रवादीचं काय करायचं हे नेते ठरवतील. आपण आमचा शिवसेना आणि भाजपची जी मिटिंग झाली त्या मीटिंगमध्ये 25 जागा शिवसेनेला आणि 50 जागा भाजपला अशा पद्धतीची मीटिंग.
राष्ट्रवादीला ज्या जागा जातील त्या भाजपमधून जातील, तुमच्याकडून नाही जाणार.
तो आता ते ठरवतील ना. आमच्या 25 जागा त्यांनी दिलेल्या आहेत, 25 जागा आम्हाला आहेत असं आम्ही धरून आमचे फॉर्म भरतोय.
आपण पाचोऱ्यामध्ये ज्या पद्धतीमध्ये तुम्ही एक हाती स्वबळावरती सत्ता मिळवली होती, तसं जळगावमध्ये घडू शकलं असतं असं वाटतंय तुम्हाला?
काही विशिष्ट जागा
तो निर्णय?
घडू शकला असतं, पण शेवटी महापालिकेचा विषय आहे. वरिष्ठांनी अशा पद्धतीचे आदेश केलेले आहेत की शक्यतो महापालिकांमध्ये शिवसेना, भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादीची युती करा अशा पद्धतीचे आदेश दिलेले आहेत. प्रयत्न सगळेजण करताय की आपली महायुती राहावी, कारण शेवटी जर का विकास करायचा असेल तर शेवटी सत्तेशिवाय शहाणपण चालत नाही. इथं पालकमंत्री शिवसेनेचे आहेत, मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब भाजपचे आहेत, नगरविकास मंत्री शिवसेनेचे आहेत आणि जळगाव शहर मागच्या 10-15 वर्षात खूप मागे विकासात्मकदृष्ट्या फेकलं गेलं आहे. त्याच्यामुळे जर खऱ्या अर्थाने या जळगाव शहराचा विकास करायचा असेल तर सत्तेशिवाय शहाणपण चालणार नाही. त्याच्यामुळे मला वाटतं सत्तेत हे आले पाहिजे, त्या युती त्या पद्धतीने युती चालली
आपले पालकमंत्री होते, बऱ्याचशा कार्यकर्त्यांची
आप्पासाहेब, काही महत्वाच्या वार्डांमध्ये एकमत होत नव्हतं असं ऐकलं जात आहे. काही महत्वाचे 4-5 वार्ड आहे, त्याच्यामध्ये एक वाक्यता होत नव्हती बीजेपी आणि सेना असं म्हटलं, त्याच्यावर घोडं अडलंय.
नाही. प्रश्न असा आहे की विरोधकांना उमेदवार मिळत नाही आणि आमच्याकडे शिवसेना भाजपमध्ये कोणाला द्यावं कोणाला थांबवावं हा प्रश्न आहे. त्याच्यामुळे उमेदवारांनाच अपेक्षित आहे की इथे शिवसेना भाजपचं सरकार येईल, त्याच्यामुळे इथे रांगा लागलेल्या आहेत, त्याच्यामुळे तिथं तो प्रश्न येणारच आहे.
आपले पालकमंत्री होते, या ठिकाणी कार्यकर्त्यांची, पदाधिकाऱ्यांची सर्वांचीच भावना होती की आपण या ठिकाणी पूर्ण 75 जागा स्वबळावर लढवल्या पाहिजे होत्या. मात्र तसं नाही झालं. कुठेतरी कॉम्प्रोमाइज केलं का शिवसेनेने भाजपसोबत?
नाही, त्या भावना माझ्याही होत्या की आपल्याकडे जेव्हा आम्ही इंटरव्ह्यू घेतल्या त्यावेळेस 300 उमेदवारांनी आमच्याकडे मुलाखती दिल्या. तीच परिस्थिती आज भाजपची आहे. भाजपचं आत्ताही मी तिकडून आलो तो कार्यालय एकदम फुल आहे, त्यांनाही आता कोणाला द्यावं आणि नाही द्यावं हा विषय आहे. पण शेवटी जर का रिस्क घ्यायची नसेल तर मला वाटतं युती केली पाहिजे आणि युतीच्या माध्यमातून या जळगाव शहराला न्याय दिला पाहिजे असं सगळ्यांचं ठाम मत झालं आणि त्या पद्धतीने युती होते.